वाचालवीरांचा निषेध करण्यासाठी जोड तालुक्यातून आलेले सर्वच आमचे बांधव ज्या पद्धतीनं काल वाचालवीरांनी या ठिकाणी आरोप केला त्या आरोपाच खर तर मी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आपल्या पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता काला असे अवधूत वडर यांची आत्महत्या झाली की घातपात झाला खर तर हा पोलिसांचा तपासाचा भाग आहे पण ज्या तो सव्वीस ते सत्तावीस वर्षाचा होता अलिबाग सव्वीस ते सत्तावीस वर्षाचा युवक जर आपल्या घरातन गेला तर आपली काय अवस्था होते हे खर तर आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी अनुभव घेतलं गरजे आज जो काही तपासाचा भाग आहे तो तपासाचा भाग असताना त्या कुटुंबातील त्याच्या आईने आणि त्याच्या बहिणीनं कारण तपासाचा भाग एखादा तक्रार केल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला पहिला पोलीस स्टेशन आपल्याला काय विचारत की तुम्हाला कुणावर संशय आहे का बरोबर ना पण आता त्या बहिणीनं आणि त्या आईनं जर संशयितांची नावं जर दिलेली असतील आणि ते पदाधिकारी जर तुमच्या पक्षाचे असतील आणि मग त्या युवकाला न्याय मिळण्यासाठी त्याची सखोल चौकशी करण्यासाठी ते तपासात पारदर्शकता आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्याला आदरांजली वाहून या ठिकाणी एक आमचा निषेध या ठिकाणी व्यक्त केला खर तर त्यात कुठेही आम्ही कुणाचंही नाव घेतलेलं नव्हतं आमची एकच मागणी होती की याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे हीच आमची अपेक्षा होती पण ज्या कुटुंबाचा एक करता पुरुष जातो आणि त्या कुटुंबावर एक जो काही आघात होतो आणि त्या आघाताच्या माध्यमातून जे काही त्यांच्या घरातले आरोप प्रत्यारोप केले तो तपासाचा भाग पोलीस स्टेशन करेल पण एक आहे की को विवेक कोकरी म्हटल्यासारखं ज्या दिवशी त्यांनी आत्महत्या केली त्या दिवशी व्ही सी चालू होती आणि त्या व्ही सीतन उठून तो आज जाऊन आज आत्महत्या करतो आणि ती कल्पना त्याच्या आईला आल्यानंतर ती माऊली या ठिकाणी पंचायत समितीचे बिडे यांच्याकडे दालनात हजर झाली आणि त्यांच्याकडे ती तक्रार केली आणि जे काही आज ते तिचं म्हणणं होत आज ते आज त्यांनी मांडलं आज ज्या पद्धतीनं खर तर हे तालुक्याने निवडून दिलेले प्रथम नागरिक होते आणि तालुक्यातल्या एका प्रशासकीय अधिकाऱ्याना अशा पद्धतीचे आत्महत्या करणं आणि त्याच्या घरातल्या आरोप केल्यानंतर खरं तर त्यांना दिलासा द्यायला या आमदारांनी जाणं गरजेचं होत या वाचाऱ्यांनी जाण्याचं गरजेचं होत पण काय केलं पण याच्यात नेमकं आज तुम्हाला निषेध करण्याची वेळ होती काय तो आज सत्ता कुणाची भाजपच्या माध्यमातून महाविकास आघाडीची सत्ता गृहमंत्री तुमचे भाजपचे खर तर तुम्ही असं स्टेटमेंट द्यायला पाहिजे होत की जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे होत ते पहिल्याच दिवशी तुम्ही देणं गरजेचं होतं पण ते केलं नाही आणि ज्या वेळेस आम्ही त्याच स्टेटमेंट दिल्यानंतर तुम्हाला त्यांची बाजू घ्यावी लागते ही सगळ्यात मोठी या तालुक्यातली शोकांतिका आहे अरे आज आपल्या सगळ्यांना माहितीये की ज्यांच्यावर आरोप झाले त्यांनीच या तालुक्यातल्या ज्या रोजगार हमी योजनेचं सगळं वाटोळ केलं कशा पद्धतीच्या त्या अधिकाऱ्यांच्या वर दबाव आणून एमि तयार केले आणि फुकट पैसे लाटले हे सगळ्याच्या तुम्हाला तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे त्यात कोण दोघ आहेत की नाही तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे मी नावच घेतो या ठिकाणी त्यात प्रामुख्यानं सुनील पवार आणि कोण सरदार पाटील <laughs> आहे म्हणजे आज इथं बसलेले बरेचशे जण त्यावेळेस त्यांच्या बरोबर होते जेल मध्ये गेला त्यांची चौकशी करायला गेले नाहीत पण व्हिडिओ रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांना सोनं घालायला कोण होतं ओपड हो <laughs> होतं की नाही पण याच सुद्धा खरं कुठं आज झालं पाहिजे म्हणजे ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला जर रस्ता पाहिजे असेल तर योजना ही सगळ्यात मोठी एकच योजना होती ती तिकडे प्रस्ताव तालुका झाल्यानंतर पंचायत समितीला झाल्यानंतर त्याचा प्रमाण घेऊन या ठिकाणी त्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा शेताला जाणारा रस्ता होत होता आज या ठिकाणी मी एक करू जे आर तो या ठिकाणी जवळजवळ मी माग लागून शासनांकडे पंचेचाळीस किलोमीटरचे पानंद रस्ते या ठिकाणी आणले होते आज तुझ्या माझ्या हातात आहे मी अधिकाऱ्यांच्या त्याच्याकडे पंचायत कर। समितीच्या बिडकड पाठपुरावा हो केला कोणी अधिकारी पानंद रस्त्याचे म्हणजे त्यात करायला कुणीही धजत नव्हतं का धजत नव्हतं जो काही पहिला कारभार झाला त्यात दोन बीडीओ आणि मला वाटतं एक डेप्युटी इंजिनियर सुद्धा या ठिकाणी त्याच मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले म्हणजे एकीकडं तालुक्याचं नुकसान करायचं आणि मी नाही त्यातला लावा आतला म्हणजे ही जर भावना या तालुक्यात जर आपण करून यायचं नसेल तर याच पद्धतीनं येणाऱ्या काळात सुद्धा आपण या ठिकाणी या, या, या मोठ्या प्रमाणावर याचा निषेध व्यक्त केला पाहिजे आज दुसरं वाचावीरांनी आणखीन एक सांगितलं की लवंग्याच्या लु। कारखान्या संदर्भात महाशयांना माहिती नसेल कि लवंग्याच्या कारखान्याच्या जमिनी ह्या कारखान्याच्या रजिस्टर झालेल्या कारखान्याच्या नावावर कार आहेत आणि त्या जमिनीच्या माध्यमातून येत्या काळात आम्ही प्रोजेक्ट उभार करणार आहोतच पण त्याच्या आधी आम्ही या चौथ तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हितासाठी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला नोकरी मिळण्यासाठी आज दपळापूर येथे श्रीपती कारखान्याची उभारणी सुद्धा हे सुद्धा आज त्या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे आज जाऊ वाचा का मला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून एक सवाल हा हो वाचा की तुम्ही पिठाची चक्की तर ह्या ठिकाणी काढली का एमआयडीसी आमचे सांगतात की उमदीकर एमआयडीसी काढली म्हणजे एकीकडे आतापर्यंत आठ ते नऊ महिने झाले वेगवेगळ्या मंत्र्यांना आपण हिता आणलं त्या मंत्र्यांच्या विभागाकडून नेमकं किती फायदा झाला या सर्वसामान्य जतजात मधल्या जनतेला त्यांची कामं झाली का हे सुद्धा आपण सगळ्यांनी विचारणं गरजेचं आहे आज ज्या बहिणीचा भाऊ आरला त्या बहिणीच्या बाबतीत सुद्धा जो वारलेला आहे त्याच्या बाबतीत सुद्धा तुम्ही वेगळ्या प्रकारची चर्चा या ठिकाणी सुरू केली त्या बहिणीच्या आणि त्याच्या दाजीच्या रिलेशनच्या बाबतीत तुम्ही चर्चा सुरू केली म्हणजे एकीकडे एक तुम्ही सांगताय की महिलांसाठी आम्ही काय दांडियाचा प्रोग्राम आम्ही केला रा जरूर आहे तर आज गेली चौदा वर्ष झालं आम्ही या जत तालुक्यातल्या महिलांच्या साठी वेगवेगळे वे, कार्यक्रम आज त्यांच्या कला गुणांना वाव देण्यासाठी करतोय तुम्ही आज या पहिल्यांदा आमदार आला आणि आमदारांच्या माध्यमातून काय कमिशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी हो कार्यक्रम परवा कार्यक्रम झाला त्याच्यात कोण कस नाचलं याच्याबद्दल मी बोलणार नाही पण एक आहे की या जत तालुक्यातल्या लोकांच्यावर जर अन्याय होत असेल त्याच्या हक्कासाठी आम्ही जिथं जिथं वेळ लागेल जिथं जिथं कोण हाक मारेल तिथं आम्ही त्याच्या पाठीशी उभा राहायला तयार आहे आज जत बदली परिस्थिती बदलताना आपल्याला दिसतय की गेल्या दशकाच्या कालावधीमध्ये या दशकाच्या पूर्वी या तालुक्याची ओळख दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जात होता आज परिस्थिती या दशकात बदलताना आपल्याला दिसते म्हणजे जे काही पाण्याचं रिझर्वेशन असेल किंवा आणखी कुठनं पाणी येत तिथनं देण्याचं काम सुद्धा या निमित्तानं झालेलं आहे आज सगळ्यात मोठ गेली आज जो जो मला वाटतं प्रत्येक तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस होतोय पण या पाऊस झालेल्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आज तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय का नाही झालंय आज त्याच्यावरही बोलतायत का आज त्याच्यावर प्रशासनाला जाग आणतायत दे का त्याच्यावर बिल आज गेली दोन दिवस झालं प्रशासनाच्या माध्यमातून संबंधित तहसीलदार असतील संबंधित कृषी विभाग असेल संबंधित आमचे प्रांत साहेब असतील यांच्या माध्यमातून आज पाठपुरावा सुरू केलाय पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर आज गेले तीन दिवस पाऊस पडतोय प्रत्येक पूर्व भागातल्या रानात आज जवळजवळ गुडघ्यापर्यंत पाणी साठलेलं आहे आज त्यांचा कुठं पंचनामा होतोय का आज मागणी केली आहे आज दुपारपासून लोक सगळे आज येत आहे तिथं म्हणजे याच्यावर आपल्याला बोललं जातं का आज एकीकड जे वाचलवीर आहेत त्या वाचावीराच्या माध्यमातून आज महाराष्ट्रात जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं काम सुद्धा याच्या माध्यमातून झालेलं एकीकडे मराठा ओबीसी एकीकडे धनगर मागासवर्गीय एकीकडे बंजारा एक, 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 बंजार, एक वंजारी अशा पद्धतीच भांडणं लावण्याचं काम सुद्धा याच वाचावीरांनी केलेलं आहे हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात आपण सगळ्यांनी या तालुक्यातल्या हक्कासाठी आपण लढलं पाहिजे आणि जिथं जिथं तुम्ही हात द्याल तिथं तिथं आम्ही या ठिकाणी तुम्हाला तुमच्या सोबत यायला तयार आहोत आज जर तालुक्याच्या रस्त्यांची परिस्थिती का आज जिथं ते, ते सांगतात की विहिरींची एवढी मंजूर केली आज कोणत्या आमचे आरटीआय कार्यकर्ते असतील तर त्यांनी मी त्यांना या ठिकाणी आवाहन करतो की ज्या विहिरी मंजुरी झाल्या त्या आपल्या काळातले सगळे प्रस्ताव आहेत ते इनवर्ड आणि आउटवर्ड तहसीलदाराकडनं हे सॉरी बीडीवर्ड कडनं काढून घ्या तुमच्या लक्षात येईल पण त्याचा श्रेय मात्र कोण घेत आहे ते वाचाळीवर घेत आहे हे सगळ्यात मोठ आज आपल्या तालुक्याचं हे मोठं तालु नुकसान झालेलं आहे आज ज्या अद्भूत वडरचे आत्महत्या केली त्यांनी त्या आत्महत्याला खरं न्याय देणं गरजेचं आहे की नाही का हो कोणतर गेला का तिथं जे त्यांचं सांत्वन करायला आज ते पोरग सव्वीस सत्तावीस वर्षाचं पोरग जर आज गेलेला असेल त्या कुटुंबाची काय अवस्था होती हे आपल्या सगळ्यांना माहिती आज सकाळीच एका गावातनं मला फोन आला की दादा या आमच्या पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर चोऱ्या व्हायला हो आमच्या शेळ्या मेंढ्या चोरण्याचा प्रकार सुरू झालाय मगाशीच मी पी साहेबांना सांगितलं की साहेब जर शेतकऱ्यांच्या अशा पद्धतीचं नुकसान कोण करत असेल तर त्याच्यावर पहिला तुम्ही कारवाई करणं गरजेचं आणि त्याच माध्यमातून आम्ही या ठिकाणी अवधोत वडरना न्याय मागायचे न्याय आमच्या ज्या काही संविधानाच्या माध्यमातून जे काय आम्हाला लोकशाहीच्या माध्यमातून प्राप्त झाली त्या माध्यमातून आज आम्ही त्यांना न्याय मागण्याचं काम करतो आज येणाऱ्या